ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಕನ್ನಡ ಆ್ಯಕ್ಟಿವ್ ಟೀಚರ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಆತ್ಮೀಯವಾದ ಸ್ವಾಗತ ಪ್ರಿಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಇವತ್ತಿನ ಈ ಒಂದು ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ನಾವು ಸಮಾನಾರ್ಥಕ ಪದಗಳ ಬಗ್ಗೆ ಅಭ್ಯಾಸವನ್ನು ಮಾಡೋಣ ಕುದುರೆ ಇಲ್ಲಿ ಮುಂದೆ ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥವೆಲ್ಲ ಈ ಕುದುರೆಯ ಸಮಾನಾರ್ಥಕ ಪದಗಳಾಗಿವೆ ಕುದುರೆ ಅಶ್ವ ತುರುಗ ಹಯ ಅಧ್ಯಾಪಕ ಶಿಕ್ಷಕ ಗುರು आचार्य कवन पद्य काव्य हाड अण्ण अग्रज भ्रा हिरी अक्क, अग्रजे हिरी स्त्री ಮಾನಿನಿ, ಮಹಿಳೆ ಹೆಣ್ಣು ಹೂ, ಪುಷ್ಪ ಕುಸುಮ ಸುಮಣ ಗುಡಿ ದೇವಾಲಯ ಮಂದಿರ ಧಾಮ ಕತ್ತಿ ಖಡ್ಗ ಅಲಗು हाऊ सर्प भुजंग नाग मधुवे लग्न, विवाह कल्याण मंग कोती कपी, वानर गंड, रमण पती वल्लभ हेंडती, पत्नी वल्लभे धन, हण नगदू सुवासने, परिमळ, संपद सुगंध मगु कूसु कंद पाप बंगार चिन्न, हेम सुवर्ण धनिक श्रीमंत बल्लिद, सिरिवंत, दारी पथ मार्ग रस्ते मर वृक्ष तरु पादप बायारिके तृषे तृष्णा दाह नक्षत्र तारे चुक्के, युद्ध समर कदन काळग द्रौपदी पांचाली, कृष्णे याज्ञसेनी अर्जुन पार्थ किरीटी सव्यसाची बाऊट ध्वज केतन गुडी आकळ गो धन तुरु तले मंडे मस्तक शिर मुख वदन मोग, मोरे हुली व्याघ्र पुली पुंडरीक, सिंह मृगराज केसरी वनराज हणे ललाट नुसल भाल, रक्त, रुधिर, नेत्रु देह, शरीर काय तनु साऊ मरण जव निधन तोंदरे उपटळ उपद्रव पीडने विनंती भिन्न विज्ञापने बुद्धी, चित्त, मनस्सु मन, अवमान अपमान ತಿರಸ್ಕಾರನಿನ ತಿರಸ್ಕಾರ ನಿರಾದರ ಇದು ಒಂದು ಪದ ಬೇರೆ ಇದೆ ನಿರಾದರ ತಿರಸ್ಕಾರ ಬೇರೆ ನಿರಾದರ ಬೇರೆ ಅಪ್ಸರೆ ದೇವಾಂಗಣೆ ಸುರಾಂಗಣೆ ದೇವಕಣ್ಣೆ ಕಣ್ಣೀರು ಕಂಬಣಿ ಅಶ್ರು चंद, चंदसु सुंदर संतोष संतस आनंद खुशी अनुपमा अनन्य अपूर्व चेतन चैतन्य जीवमोदल आरंभ आदि, इंद्र सुरेश देवराज पुरंधर आशे अभिलाषे इष्ट ඉච් පරස්කාර බහුමාන පාරිතෝෂක ඉनाමු හ්බ උත්සව पරුව සමාරෝහ